राजकीय, सामाजिक आणि आर्थिक घडामोडींचा आढावा पाहण्यासाठी नक्की पहा SB news channel.
बेडक्या इथं गुरुवारी 23 मे रोजी संध्याकाळी 6:30च्या दरम्यान बेडक्या गावच्या दक्षिण पश्चिम भागात झालेल्या गतिमान वादळाने शेत परिसरातील वस्तीतील घरांचं, जनावरांच्या गोठ्यांचे पत्रे उडाल्याने शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. बऱ्याच शेतकऱ्यांचे संसार उघड्यावर पडले, तर बऱ्याच ठिकाणी आंब्याची झाडं, वसवाडे मळ्यातील शेतकरी आदगोडा वसवाडे यांची 4 मोठी सागवानी झाडे, संगाणे मळा परिसरातील आंब्याची झाडे, निलगिरी झाडे उन्मळून पडली आहेत. संगाणे मळा परिसरात आंब्याची झाडं, निलगिरी झाडं उन्मळून पडली. मोठ्या प्रमाणात झालेल्या वादळामुळे उतरणीला आलेली झाडे, आंबे ही मोठ्या प्रमाणात पडाल्याने शेतकऱ्यांना नुकसान सोसावं लागतंय. संध्याकाळी 6च्या दरम्यान पूर्व दिशेला काळे ढग काळवंडून आले. त्याचबरोबर चमकत असलेली वीज आणि वादळानं सर्वांनाच हैराण करून सोडलंय. मोठ्यानं पडणारा पाऊस, चमकलेल्या विजा, जोरदार गतीनं सुरू असलेलं वादळ यामुळे सर्वांचीच विचित्र अवस्था झाली होती. सुमारे 1 तासांच्या वर अशी स्थिती निर्माण झाली. बेडक्या गळतगा रस्ता व्यंकटेश्वरा साखर कारखान्याच्या पश्चिमेस असलेले अरुण देसाई, प्रशांत देसाई, हनुमंत देसाई यांच्या घरावरील पत्रे वादळानं उडाल्यानं या शेतमजूर शेतकऱ्यांचा संसार उघड्यावर पडलाय. किरण देसाई यांच्या घरावरील पत्रे उडाले. गणेश नगर भागातील शेतकरी सदाशिव देसाई यांच्याही घराचे पत्रे उडाले. या भागात असलेल्या मोहिते मळा इथं संभाजी मोहिते, शिवाजी मोहिते यांच्या घराशेजारी असलेला विद्युत खांब कोसळलाय, मात्र धोका झाला नाही. घटनेची पाहणी शुक्रवारी सकाळी ग्रामपंचायत सदस्य प्रमोद कुमार पाटील यांनी केली. नुकसानग्रस्त देसाई कुटुंबाची माहिती जाणून घेतली. सदर घटनेची सविस्तर माहिती ग्राम तलाठी SN Nemmannavar, ग्रामविकास अधिकारी AS झेंडे यांच्याशी फोनद्वारे संपर्क साधून त्वरितपणे नुकसानीचा सर्वे करण्यास सांगितलं आहे. निपाणी तालुका पंचायत अधिकारी रवी हुक्केरी यांच्याशी संपर्क साधला. घटनेची पाहणी करून लवकरात लवकर नुकसानीचा अंदाज सादर करून मदत मिळवून द्यावी अशी मागणी केली आहे. सदलगा हेस्कॉम अधिकाऱ्यांनी मोहिते मळ्यात पडलेल्या विद्युत खांबाची पाहणी करून लवकरात लवकर विद्युत समस्या दूर करावी अशी मागणी सदलगा हेस्कॉम अधिकाऱ्यांशी संपर्क साधून सूचना करण्यात आली. SB न्यूजसाठी बेडकिहाळहून गजानन पाटील.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.